नमस्कार विद्यार्थ्यांनो आज आपण एस पी पी यूच्या एस वाय बी इंग्रजी अभ्यासक्रमातील युनिट तीन अमेरिकन आणि इंडियन पोएट्री या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्नोत्तरे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत हा व्हिडिओ एंग दोनशे एक मेगाज्युल या कोर्ससाठी तर उपयुक्त आहे येथील प्रश्नोत्तरे कवितेचा आशय प्रतिकात्मकता आणि कवीचा संदेश स्पष्ट करतात व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या सर्व कवितांची मुख्य कल्पना आणि परीक्षेसाठी आवश्यक मुद्दे एकदम स्पष्ट होतील चला तर मग सुरुवात करूया या साहित्यिक प्रवासाला ओ कॅप्टन माय कॅप्टन वॉल्फ Whitman, क्यू हु इज द कॅप्टन इन द पोएम and what जर्नी हॅज ही कंप्लीटेड आन्सर इन द पोएम The captain represents President Abraham Lincoln, the leader of the United States during the American Civil War. The journey described as not a literal sea voyage, but a metaphor for the difficult and dangerous struggle of the nation through the Civil War. The ship represents the country, and reaching the port means achieving victory and saving the Union. However, even though the journey is successfully completed, the captain is lying dead on the deck. This refers to Lincoln's assassination soon after the war ended, showing how the nation's joy was mixed with deep sorrow for the loss of its leader. Uttar Ya Captain Manaja Ameriketia Adhyaksha Abraham Lincoln, ze American Bruhayudhacha Desha Sin कवितेतली यात्रा ही प्रत्यक्ष समुद्रप्रवास नसून देशाच्या गृहयुद्धातील कठीण आणि धोकादायक संघर्षाचे प्रतीक आहे जहाज हे देशाचे प्रतीक आहे आणि बंदर गाठणे म्हणजे युद्ध जिंकणे आणि एकता वाचवणे परंतु प्रवास यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतरही कॅप्टन डेकवर मृत पडलेला आहे याचा अर्थ युद्ध संपताच लिंकन यांची हत्या झाली त्यामुळे देशाचा विजय आणि नेत्याचा मृत्यू या दोन भावना एकत्र आल्या, आनंदासोबतच दुःख दुख्ष। Because I could not stop for death. Emily Dickinson Q. How does the poet describe death in this poem? Answer In this poem, Emily Dickinson personifies death as a kind and polite gentleman who comes in a carriage to take the speaker on a journey. She says she could not stop for death because she was busy with life. So, death himself kindly stopped for her. The carriage ride passes through scenes representing different stages of life children playing at school, fields of grain, and the setting sun. Finally, they stop at a house, which is a metaphor for the grave. The poet's calm tone shows that death is not frightening but a natural and inevitable part of life's journey. उत्तर या कवितेत तेमिली डिकिन्सन यांनी मृत्यूला एक सभ्य आणि दयाळू सज्जन म्हणून मांडले आहे जो वक्त्याला घेण्यासाठी रथ घेऊन येतो ती म्हणते की ती जीवनात व्यस्त असल्यामुळे मृत्यूसाठी थांबू शकली नाही त्यामुळे मृत्यू स्वतः तिच्यासाठी थांबला रथ प्रवासात जीवनाच्या विविध टप्प्यांचे दृश्य दिसते शाळेत खेळणारी मुले धान्याची शेते आणि मावळता सूर्य शेवटी ते एका घरात थांबतात जे थडग्याचे रूपक आहे कवयित्रीचा शांत सूर दाखवतो की मृत्यू हा भीतीदायक नसून जीवनाच्या प्रवासाचा नैसर्गिक आणि अपरिहार्य भाग आहे द रोड नॉट टेकन रॉबर्ट फ्रॉस्ट q what choice does the speaker face in the poem and what does it represent answer in this poem the speaker stands at a fork in the road and must choose between two paths both paths look equally inviting but he can only take one he chooses the one that seems less traveled and reflects that this choice will make all the difference in his life the roads are a metaphor for life's decisions. The poem represents the idea that in life, we often face choices where the outcome is uncertain. And once a choice is made, we cannot go back. It also suggests that people often create stories about their choices to give them meaning. Uttar. या कवितेत वक्ता रस्त्याच्या फाट्यावर उभा आहे आणि त्याला दोन मार्गांपैकी एक निवडायचा आहे दोन्ही मार्ग सारखेच आकर्षक दिसतात पण तो फक्त एकाच मार्गावर जाऊ शकतो तो कमी प्रवास केलेला मार्ग निवडतो आणि या निवडीमुळे त्याच्या आयुष्यात सगळा फरक पडेल असे सांगतो हे रस्ते म्हणजे जीवनातील निर्णयांचे रूपक आहेत कविता दाखवते की आयुष्यात आपण अनेकदा अशा निर्णयांपुढे उभे राहतो ज्यांचा परिणाम निश्चित नसतो आणि एकदा निवड केली की मागे फिरता येत नाही तसेच लोक आपले निर्णय अर्थपूर्ण दाखवण्यासाठी कथा तयार करतात असेही सूचित करते द निग्रो स्पीक्स ऑफ रिव्हर्स लँस्टन ह्यूज क्यू वॉट डू द रिव्हर्स इन द पोअम सिम्बलाइज आन्सर In this poem, the rivers symbolize the deep history, culture, and endurance of African and African American people. The poet mentions ancient rivers like the Euphrates, the Congo, the Nile, and the Mississippi, showing that the history of black people is as old and important as human civilization itself. By saying his soul has grown deep like the rivers, Hughes suggests a connection to ancestral memory and strength that flows through generations. The rivers also represent the timeless presence of African heritage, reminding readers of the dignity and resilience that have survived through centuries of struggle and achievement. Uttar Ya Kavitet Nadhyaanche African and African American Lokanchas Samruddha Itihas संस्कृती आणि सहनशक्तीचे आहे कवी युफरेटीस कॉनगो नाईल आणि मिसिसिपी यांसारख्या प्राचीन नद्यांचा उल्लेख करतो ज्यामुळे कृष्णवर्णी लोकांचा इतिहास मानवी संस्कृतीतकाच जुना आणि महत्वाचा असल्याचे दिसते माझ्या आत्म्याची खोली नद्यांसारखी झाली आहे असे सांगून युस पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पूर्वजांच्या स्मृतीशी आणि ताकदीशी जोड दर्शवतो नद्या आफ्रिकन वारशाच्या शाश्वत अस्तित्वाचे प्रतीक आहेत ज्या शतकानुशतके चाललेल्या संघर्ष आणि यशातून टिकून राहिलेल्या गौरव आणि चिकाटीची आठवण करून देतात लास्ट कर्टन रवींद्रनाथ टेगोर क्यू वॉट रिलायझेशन डज द पोएट हॅव वेन थिंकिंग अबाउट लाइफ्स लास्ट कर्टन आन्सर In Last Curtain, the poet reflects on the moment when life will end, symbolized by the last curtain falling. He realizes that when he can no longer see the stars or the morning light, the world will still go on. Thinking about death removes pride, wealth, and worldly attachments, making him value small and humble things more this shows that facing death can give a new perspective helping us see what truly matters tagore's calm acceptance suggests that instead of fearing the end we should live with gratitude and humility cherishing the simple joys that life offers uttar last curtain to जेव्हा तो तारे किंवा सकाळचे प्रकाश पाहू शकणार नाही तेव्हाही जग चालू राहील याची त्याला जाणीव होते मृत्यूचा विचार केल्यावर अभिमान संपत्ती आणि सांसारिक आसक्ती नाहीशी होते आणि तो लहान व साध्या गोष्टींची जास्त कदर करू लागतो हे दाखवते की मृत्यूला सामोरे गेल्याने आपल्याला खरा जीवनदृष्टीकोन मिळतो टागोरांचा शांत स्वभाव सूचित करतो की शेवटाची भीती बाळगण्याऐवजी आपण कृतज्ञता आणि नम्रतेने जगावे आणि जीवनातील साध्या आनंदाचा आस्वाद घ्यावा पोएट लव्ह बर्ड वॉचर अ मिस क्यू व्हॉट कॉमन क्वालिटी डज द पोएट सी इन अ पोएट अ लव अँड अ बर्ड वॉचर आन्सर इन दिस पोएम Nissim Ezekiel explains that a good poet, a true lover, and a skilled bird watcher all share the quality of patience. None of them can rush their goals. A poet must wait for the right words. A lover must wait for the beloved's response. And a bird watcher must wait quietly to see the bird. Ezekiel suggests that beauty and success in life come when we wait attentively. Without forcing results. This teaches that patience, observation, and timing are important in art, relationships, and even nature, making these three figures symbolic of the same gentle discipline. Uttar, Ya kavi nisimije santat ki ek tsangla kavi, khara priyakarani kushal pakshi saman sanyam. त्यापैकी कुणीही आपले उद्दिष्ट घाईत गाठू शकत नाही कवीला योग्य शब्दांची वाट पाहावी लागते प्रियकराला प्रेयसीच्या प्रतिसादाची वाट पाहावी लागते आणि पक्षी निरीक्षकाला पक्षी दिसण्यासाठी शांतपणे थांबावे लागते इझेकिएल सांगतात की, की जीवनातील सौंदर्य आणि यश हे लक्षपूर्वक प्रतीक्षा केल्यावर मिळते जबरदस्तीने नाही यामुळे कला नातेसंबंध आणि निसर्ग या तिन्ही ठिकाणी संयम निरीक्षण आणि योग्य वेळ महत्वाचे असल्याचे शिकवले जाते दि ओल्ड प्ले हाऊस कमला दास क्यू हाऊ डज द पोएट डिस्क्राईब हर लाईफ इन दी ओल्ड प्ले हाऊस आन्सर इन द ओल्ड प्ले हाऊस कमला दास युजेस द इमेज ऑफ अ प्ले हाऊस टू डिस्क्राईब अ मॅरेज दॅट लिमिट्स हर फ्रीडम शी फील्स दॅट हर लाईफ once full of dreams and individuality has been reduced to performing a role expected by her husband and society the playhouse symbolizes a space where she is controlled silenced and made to act according to someone else's wishes the poem expresses her longing for independence and her frustration at losing her true self through this कमलादास Das criticizes the way patriarchal traditions can confine women's identities within domestic walls. उत्तर द ओल्ड कमला कमलादास आपले लग्न एका अशा नाटकघराशी तुलना करतात जे तिच्या स्वातंत्र्यावर बंधने घालते तिला वाटते की तिचे जीवन जे कधी स्वप्नांनी आणि व्यक्तिमत्वाने भरलेले होते ते आता नवऱ्याच्या आणि समाजाच्या अपेक्षेप्रमाणे वागण्यातच मर्यादित झाले आहे प्लेहाऊस म्हणजे असे ठिकाण जिथे ती नियंत्रणाखाली आहे शांत ठेवली जाते आणि दुसऱ्याच्या जा इच्छेनुसार वागण्यास भाग पाडली जाते ही कविता तिच्या स्वातंत्र्याच्या आकांक्षेचे आणि स्वतःला गमावल्याच्या नाराजीचे प्रतीक आहे यातून कमला दास दाखवतात की पितृसत्ताक परंपरा महिलांच्या ओळखीला घराच्या भिंतीत कैद करून ठेवतात तर विद्यार्थ्यांनो आपण युनिट तीनमधील अमेरिकन आणि भारतीय कवींच्या कवितांवर आधारित प्रश्नोत्तरे पाहिली या का पद्धतीमुळे कवितेचा आशय कवीचा दृष्टिकोन आणि प्रतीकांचे महत्त्व लक्षात ठेवणे सोपे झाले अशा प्रकारे समजून घेतल्यास विद्यापीठाच्या परीक्षांमध्ये तसेच स्पर्धा परीक्षांमध्ये तुमचे गुण आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतील लक्षात ठेवा साहित्य फक्त अभ्यासाचा विषय नसून तो आपल्याला विचार करण्याची जाणून घेण्याची आणि स्वतःला व्यक्त करण्याची ताकद देतो अशाच पद्धतीने सातत्याने अभ्यास करा आणि यशस्वी व्हा धन्यवाद पुढच्या व्हिडिओत भेटूया